सगळ्या प्रकारच्या साड्या इथे मिळतात. तर नमस्कार मंडळी, मी तुमचा कुणाल शेलार. आज आपण चाललोय मम्मीची साडीची शॉपिंग करायला आणि मावशीची पण. तर तुम्ही आजचा ब्लॉग एन्जॉय करा. तर मित्रांनो, मम्मी आणि मी आणि माझी मावशी आम्ही तिघं जण आलोय काळाचौकीला. मम्मी साड्या घ्यायसाठी आले राजेश साडी सेंटरमध्ये काळाचौकीला. तर बघूया, मम्मी पुढे आलेली, मी गाडी लावत होतो त्यामुळे मागे होतो. मम्मी दाखवतो तुम्हाला आता. दिलीप बाबा आलाय आणि दिलीप बाबांनी आल्यानंतर साडी चेक केली पहिले. आता तिघींना जॉईन झालाय दिलीप बाबा.
ते दाखवते सांगते.
मित्रांनो, आम्ही आलोय माझ्या साडी सेंटरमध्ये मम्मीला साडी घ्यायला आणि मामाचं लग्न आहे, त्यासाठी मम्मी शॉपिंग करते. मम्मी आणि मावशी अर्धी साडी घ्यायला आणि मम्मी साखरपुड्याला ती तिच्यासाठी एक साडी घेते. आणि हे दिलीप बाबा माझे. आम्ही आता राजेश साडी सेंटरला काळा चौकीला. तुम्ही सुद्धा या, साडी खूप स्वस्त दरात मिळतात इथे. नक्की विजिट करा. हे होणार आहे ते बोलाय थोडे वरती झाले होते त्यांना म्हणून ते काय बोलत नाही. हां, शॉपिंग जोरात चालू आहे मामाच्या लग्नाची. तर मित्रांनो, मम्मीला ही साडी पसंत झाली आणि मावशीलाही. मावशी फोनवरती बोलते. आणि काय बोलशील, कशी वाटली साडी?
फायनली एक तासानंतर आत्ता मम्मी आणि मावशीची शॉपिंग कंप्लीट होत चालली. एक तास झालाय त्यांना साड्या बघतायत. त्यांनी टोटली चार साड्या घेतल्या हळदीसाठी त्यांच्या बहिणींच्या आणि सगळ्या, आणि साखरपुड्याला त्यांनी दोन साड्या घेतल्यात. आणि बाकी तर मम्मी आता सिंगल बघते तिच्यासाठी एक अजून एक्स्ट्रा साड्या घेत आहेत त्या.
हा, मग कस्टमर वाढतील.
आणि आता वाजलेत बघ किती.
तुम्हाला जर बस्त्यासाठी साड्या हव्या असतील ना तर आहेत राजेश भाऊ. हा, त्यांच्याकडे होलसेल मालातच दरातच साड्या साड्या चांगल्या भेटतात.
हा
हं? कमी जास्त करायची गरज नाही.
बरोबर.
आता आम्ही सगळ्या साड्या घेतल्या तिथे. बस्तर.
तर शॉपचं नाव आणि ॲड्रेस मी टाकून देईल. ते काका, हे काका, हे दादा, अजून काका आहेत ते बघा, ते बाहेर एक काका आहेत.
राजेश भाऊ पाचशे रुपये देणार. तुमचे आता हे कस्टमर वाढणार आहे.
हे शॉप काळाचौकीमध्ये आहे, तुम्ही येऊन इथे व्हिजिट करू शकता. सगळ्या प्रकारच्या साड्या इथे मिळतात.
आज आम्ही इथे काळाचौकीला आलेलो साड्या साड्या घ्यायला. राजेश साडी सेंटर, हे राजेश भाऊ आहे, त्यांच्याकडून आम्ही एवढ्या साड्या घेतल्यात. आठ साड्या घेतल्या, आठ आठ आणि खूप छान आहेत, मस्त.
खूप Thank you.
तुम्ही पण विजिट करा इथे काळाचौकी राजेश साडी सेंटर.
तर मित्रांनो फायनली शॉपिंग मम्मीची आणि मावशीची झाली आहे. दिलीप मामा आणि राजेश साडी सेंटर शॉप. तर मित्रांनो आम्ही साड्या घेऊन झाल्या आणि आलोय काळाचौकीमध्ये सगळ्यात फेमस वडापाव खायला. मम्मी, मावशी, बाबा आणि मी आम्ही वडापाव खायला आलोय. काळाचौकीमधला सगळ्यात फेमस वडापाव आहे, ते खाण्यासाठी आलोय. मम्मी वडापाव घेते, खाऊया आता वडापाव. अबडू केक केक कापल्यावर का थांबलंय? खाऊया वडापाव आता. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? मम्मी आणि मावशीची साडीची शॉपिंग होती तर त्याचा दिनचर्या ब्लॉग होता. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि ज्याने कोणी अजून सबस्क्राईब नाही केला त्याने जाऊन सबस्क्राईब करा. वाट कसली बघताय, करून टाका, होऊ द्या खर्च. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. Bye bye.